नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझ्या शिलाई मशीनची मोटर खराब झालेली आहे, तर मी एक नवीन मोटर घेऊन आलेलो आहे. आणि पहिली कुठली मी मोटर वापरत होतो आणि ही कोणत्या कंपनीची मोटर घेतलेली आहे ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, किंवा आपल्यालाही कुठली मोटर घ्यायला पाहिजे ते पण मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता, पहिल्यांदा माझ्याकडे ही ओलंपिया कंपनीची जुनी होती मोटर. हिचा हा जो रोटर असतो हा रोटर खराब झाला होता. रोटर खराब झाल्यावर काय होतं की हे जे बाजूचे कार्बन असतात दोन्ही पण त्याच्या आतमध्ये निघून जातात. नवीन कार्बन जरी टाकले तरी तासभर वापरल्यानंतर ते कार्बन त्याच्या आतमध्ये पडतात. त्याच्यामुळं तो रोटर आपला खराब झाला होता. त्याच्यामुळे मी ही मोटर चेंज केलेली आहे. ही मोटर चेंज केली. ही मोटर पण माझ्याकडं भरपूर दिवस होती, कमीत कमी 3.5 ते 4 वर्ष टिकली माझ्याकडे ही मोटर. आणि या मोटरवरतीच मी गोधड्या शिवायचं काम करतो. तर आता मी एक नवीन मोटर घेऊन आलेलो आहे. ही गणेश कंपनीची आहे. तर ही मोटर आता आपण लावणार आहोत. तर पाहूयात, आता हा बॉक्स आता अजून ओपन पण केलेला नाही आहे मी. तर आता हा बॉक्स मी आता ओपन करतो आणि पाहूयात ह्याच्यामध्ये काय काय आहे ते. तर पहा, आता हा बॉक्स मी आता ओपन करतो. तर पाहू शकता, याप्रमाणे आपण या बॉक्समध्ये अशी मोटर आलेली आहे. हा फुटर आहे. आणि ही मोटर आहे, कार्बनची मोटर आहे. याला हे कार्बन असतात, दोन्ही साईडला याप्रमाणे कार्बन असतात. तर ही गणेश कंपनीची आहे. ह्याचा RPM 8500 112 HP आहे. तर ही अशी मोटर आहे गणेश कंपनीची. त्याच्याबरोबर आपल्याला हे दोन कार्बनही दिलेले आहेत आणि हा फुटर आहे. तर फुटर आता आपण ओपन करूयात. तर पहा, हा याप्रमाणे हा फुटर आहे.
आता मोटर लावल्यानंतर आपल्याला ह्याची क्वालिटी कळेल कशी आहे, स्पीड किती घेते, काय घेते, ते सर्व काही समजेल. तर ही मोटर आहे, ह्या मोटर मला 1400 रुपयाला दिलेली आहे. 1400 रुपयाला मला ही मोटर मिळाली आहे. तर या मोटरमध्ये विदाऊट कार्बन मोटर पण येतात. काही काही जे आता नवीन मोटर येतात, अशा मोठ्यांल्या मोटर असतात, तर त्याला हे कार्बन नसतात. तर तसल्या मोटर पण आता भेटतात खूप प्रमाणामध्ये, त्याला कार्बन लावायचा ताप नसतो. पण काय होतं की जास्त जाड जर गोधड्या असल्या जास्त किंवा जास्त जाड कपडा असला तर त्याच्यावरती त्या मशीन पटकस उचलत नाहीत, म्हणजे पटकस तर चालत नाहीत, जास्त लवकर लोड घेत नाही. तसं या ज्या कार्बनच्या मशीन असतात, मी आता इतक्या दिवस चालवतो आहे मशीन, पण पटकस लोड घेतात आणि शिलाई पण आपली पटपट चालते. तसं विदाऊट कार्बनचे जे मोटर असतात त्याला कधी कधी तर हाताने फिरवावं लागतं, त्यावेळेसच ते मोटर पळते. त्याच्यामुळं मी हीच मोटर घेतलेली कार्बनची. तर चला आता या मोटरला आपण फिक्स करूयात. ह्याला ऑलरेडी हे साचा इथं लावून आलेले असतात, फक्त मशीनच्या मागं आपल्याला याप्रमाणे असं ठेवायचं असतं. याच्यामध्ये स्क्रू टाकायचे असतात दोन आणि खालून नट आवळून टाकायचे, म्हणजे ही मोटर आपली फिक्स होऊन जाते. तर चला आता आपण ही मोटर लावून घेऊयात. तर पहा, मोटर लावायसाठी आपल्याला याप्रमाणे दोन खिळे लागतात. हे दोन खिळे मोटरच्या आपण दोन्ही ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक याप्रमाणे टाकतो. आणि एक ड्रिल मारायसाठी आपल्याला अशी गन लागते. ही ड्रिल मशीन आहे, ही बारकी ड्रिल मशीन आहे. त्या ड्रिल मशीनने आपण ड्रिल मारतो खिळे लावायसाठी. त्याला याप्रमाणे असं ड्रिल भेटतं बाजारामध्ये, ते पण आणून लावू शकता. आता मला हे थोड्या वेळासाठीच, हे जे काही जास्त वेळ काम नसतो, फक्त एक 4-5 मिनिटाचंच काम आहे आपलं ड्रिल मारण्यापुरतं. तर चला आता मी या मशीनला जॉईन करून घेतो ड्रिल मारून. तर पहा, मोटर लावायच्या अगोदर आपल्याला याप्रमाणे ही जी मशीन आहे या मशीनच्या पाठीमागे मोटर आपल्याला अशी ठेवायची आहे. मोटर ठेवून झाल्यानंतर आपल्याला ह्या जो बेल्ट आपण इथं लावतो हा बेल्ट एकदम सरळ येईल या हिशोबाने आपल्याला ही मोटर ठेवायची आहे. म्हणजे हा बेल्ट पूर्णपणे असा सरळ यायला पाहिजे असा, त्या हिशोबाने आपल्याला मोटर आपल्याला ठेवायची आहे. आणि आपल्या बेल्टचं माप घ्यायचं आणि आता आपल्याला आपल्या बेल्टचं माप घ्यायचं आहे. माप याप्रमाणे घ्यायचं आहे की बेल्ट असं ताणायचं बरोबर आणि याप्रमाणे जास्त टाईट पण नाही पाहिजे, याप्रमाणे आपल्याला हे ॲडजस्ट करायचं आहे, मोटर ॲडजस्ट करायची आहे. तर पाहू शकता आपण बेल्ट ह्याच्यामध्ये जर लावलं तर एकदम व्यवस्थित बसेल, जास्त टाईट पण नाही होणार आणि जास्त लूज पण नाही होणार. या हिशोबाने आपल्याला मोटरला याप्रमाणे असं ठेवायचं आहे.
तर याप्रमाणे आपण ह्या बेल्टचं माप घेतल्यानंतर आता या मोटरचं इथं हे जे आपल्याला ड्रिल मारायचं आहे या ठिकाणी, जिथं ड्रिल आपण मारणार आहोत बरोबर सेंटरला एक मार्किंग करून घ्यायची, ह्या साईडला एक मार्किंग करून घ्यायची आणि ह्या साईडला एक मार्किंग करून घ्यायची बरोबर सेंटरला. तर पाहू शकता माझे पहिले आपण ज्या मशीन लावली होती त्याचे होल्या मोटरला बरोबर मॅच झालेली आहे. जर आपले मॅच जर नाही झाले तर हे पाहू शकता याप्रमाणे आपण बेल्टचं पहिल्यांदा माप घ्यायचं. बेल्टचं माप घेऊन याप्रमाणे असं मधोमध असं मार्किंग करायचं. मार्किंग करून झाल्यानंतर मग ड्रिल मारायचं आहे. तर माझे हे पहिलेचे होले याला मॅच झालेले आहेत, त्याच्यामुळे मला आता ड्रिल मारायची काही गरज नाही. पण जर आपले जर नाही मॅच झाले तर तुम्ही इथं ड्रिल मारू शकता, मारायची बिंदास, काही प्रॉब्लेम होत नाही. नंतर जरी माप हे ॲडजस्टमेंटसाठी एवढी मोठी जागा दिलेली आहे पूर्ण, ह्या जागेमध्ये आपण मोटर मागं पुढं परत ॲडजस्ट करू शकतो, त्याच्यामुळं आपण बिंदास ड्रिल मारू शकता. तर चला आता मी याला जे स्क्रू लावायचे आहेत ते स्क्रू मी आता याला फिट करून घेतो. तर या मोटरमध्ये हे जो खिळा आहे, हा जो खिळा आहे हा खिळा आपल्याला असा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. दोन्ही साईडला खिळा टाकून घ्यायचा, वरच्या साईडला असा वायसर ठेवायचा. तर याप्रमाणे आपण हे दोन्ही खिळे असे टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्ये, आणि हेच आपल्याला ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करून ठेवायचे आहे. पाहू शकता याप्रमाणे आपण खिळे त्याच्या आतमध्ये टाकलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे माप आहे, हा जो पट्टा आहे आपला बेल्ट, त्याचा आपला एक्झॅक्ट माप घ्यायचं आहे बरोबर. जे बेल्ट लावल्यानंतर जास्त टाईट पण नाही व्हायला पाहिजे, तर यानुसार आपल्याला मोटरला सेट करायचं आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण मोटरला सेट केलेले आहे. तर मोटरला त्याप्रमाणे सेट करून झाल्यानंतर हे जे दोन नट आहेत त्या स्क्रूला आपण खालून लावून टाकायचे. तर चला आता मी पटक्यास ते स्क्रूला हे जे दोन मोटर आहेत खालून लावून टाकतो. तर पाहू शकता आपले हे दोन नट आहेत, हे दोन नट आपल्याला मोटरच्या खालून फिक्स करून टाकायचे आहेत. मोटर आपण ॲडजस्ट करून बरोबर लावलेली आहे. बेल्टचं पण माप घेतलेलं आहे, बेल्टचं माप घेऊन मोटर ॲडजस्ट केलेली आहे. नंतर मग आपल्याला हे जे नट आहेत ते नट आपल्याला खाली याप्रमाणे लावून घ्यायचे आहेत. वायसर पण आपल्याला लावायचं आहे. वायसर आणि नट दोन्ही पण आता आपल्याला खालून लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडला.
तर याप्रमाणे आपल्याला अजून एक रिंग पाना पण पाहिजे, एक छोटासा पाना पाहिजे. पाना आणि काय करायचं आपण पूर्णपणे टाईट करून टाकायचं. जे नट आपण लावलेले आहेत ते नट पूर्णपणे टाईट करून टाकायचे, जेणेकरून ते निघणार नाही. कारण या ज्या मशनी असतात खूप कार्बनच्या ज्या मशनी असतात ते खूप व्हायब्रेट होत असतात, त्याच्यामुळं पूर्ण फुल टाईट करून टाकायचं त्या नटला, जेणेकरून ते परत निघणार नाही. तर याप्रमाणे मी आता ही मोटर पूर्णपणे ह्याची जे नट लावलेली आहे ते आवळून घेतो. तोपर्यंत जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा माझ्या व्हिडिओला, कॉमेंट करा, शेअर करा आणि सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टची मला आता खूप आवश्यकता आहे. याप्रमाणे तुम्ही घरच्या घरी मोटर बसवू शकता किंवा दुसऱ्या कुठल्याही माणसाला बोलवायची गरज पडणार नाही तुम्हाला. खूप सोपं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहून मोटर लावायचा प्रयत्न केला तर तुम्ही एकदम इझी पद्धतीने लावू शकता. तर हे पाहू शकता, हे फुटर आहे. या फुटरला याप्रमाणे मी सोडून आता अटॅच करणार आहे मोटरला. ती जी पिन आहे, फुटरची पिन आणि मोटरची पिन याप्रमाणे याला अटॅच करून टाकायची. आणि आता आपला बेल्ट पण ह्याला मी लावून घेतलेला आहे. आणि आता हा पूर्णपणे माझा मोटर लावून झालेली आहे. कार्बन त्याचे पण पूर्णपणे फिट आहेत का पाहिजे. तर आता ही मोटर आता आपण चालवून बघू. पाहू शकता कसं स्पीडने ही मोटर पळत आहे. कार्बनची मोटर आहे ही. तर पाहू शकता याप्रमाणे आपलं ही मोटर आता लावून झालेली आहे. आणि हा जो आपण बेल्ट लावलेला आहे हा असा जास्त टाईट पण नाही लावायचा, जास्त लूज पण नाही लावायचा. याप्रमाणे आपल्याला हा बेल्ट लावायचा आहे. आणि हे जे स्विच असतात ते आपण ह्याला पण लावून घेतलेले आहे याप्रमाणे. हे फुटर आहे, तर पाहू शकता फुटर लावल्यानंतर आपली याप्रमाणे मशीन चालते आहे. कार्बनच्या ज्या मोटर असतात त्यात आवाज थोडा जास्त करतात, परंतु लोड जाड कपडा याच्यावरती पटपट ओढला जातो, त्याच्यामुळं मी हीच मशीन वापरतो. बिगर कार्बनची मशीन मी वापरत नाही, कारण त्याच्यावर लोड जास्त ओढला जात नाही. तर याप्रमाणे आपली ही जी पूर्णपणे कार्बन याला लावून झालेली मशीन मोटर याला आपण लावून घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ पाहून स्वतः घरी मोटर लावू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.